बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण 9. बापू काय गडबड? तारा, पाहुणं याचं आहे ती बहादूरवाडीचं. अरे तुला मी काय सांगितलं होतं? अगं त्या भैरू मास्तरानंच याला सांगितलंय, त्याला मी काय करू? येऊ नका म्हणून सांग. अगं येऊ दे की, लई मोठा पाटील आहे, त्यांना असं निरोप देणं म्हणजे अपमान होईल त्यांचा. काय करतोय मग, खातोय का? अगं येऊन जाऊ देत, का ठरलं का लगेच? हे बघ बापू, माझी भाची केली नाहीस तर तुला जमीन मिळणार नाही. तुला आयुष्यभर मी त्रास देईन, बरं पडू द्यायची नाही मी तुला. अगं तुझ्याच भावाची करायची, पण भैरू मास्तर ह्यो आपल्या गावातला मोठा माणूस आहे, त्याला उगच वाईट वाटाय ना ग. त्यो त्या गावात नोकरीला आहे, पाटलाला काय वाटेल? पण लक्षात ठेव, दुसरी कुठलीच पोरगी या घरात मी येऊन देणार नाही. चालेल की. सकाळपासून बापूची तयारी चालली होती. ताराबाई शांत बसून होती. पाहुण्यांची तयारी करायची तिला काहीच जरुरी नव्हती, उलट ती चिडून होती. बापूचं मैतर त्याला मदत करीत होते. गावातील जमीनदार शामराव पाटील हा त्याचा दोस्त. शिवाय तुकाराम घोरपडे हाही एक जीवश्च कंठस्थ मित्र होता. अण्णा फडणीस, बबन पेटकर, बापू लोहार ही सगळी मंडळी तयारी करू लागाय होती. शिवाय त्यांच्या भावकीतला गणपा बापू तालुल खुमाच्या आळीचा कतई फेटेवाला त्यांना माऊस भाऊ लागत होता, तो होता. सर्वजण बैठक टाकून पाहुण्यांची वाट पाहत होते. 12 वाजता गोविंद पाटील आपल्या लवाजम्यासह आले. बापूची भावकीतली माणसं आली, मित्र आले, गावातला मेहुणीचा नवरा फटाक पाटील, शंकर न्हावी, दौलूदाजी, सक्कू अण्णा सगळी आली. सक्कू अण्णाची बायको लळा काकू तीही मत्तीला आली होती. पाहुणे आले, या बसा झालं, राम राम झालं. मग थोड्या वेळानं सरबत झाला, पोहे झाले, चहा पाणी झाले. बापूचं मित्र जरा वेगळ्याच भाषेत बोलत होतं. धड हिंदी पण नव्हं, कन्नड पण नव्हं. त्यामुळं गोविंद पाटील बावरले होते. त्यांना काहीच कळना, ही पोरं कसली भाषा बोलत्यात.
नवरा मुलगा असं का बोलतोय, त्यामुळं ते चक्रावून गेले होते. शंकर न्हावी पण आला होता. मग मुलगी बघायला या म्हणून सांगितलं. त्यांचं आमंत्रण मिळालं. सकवांना मग होकार भरला. सगळी मंडळी उठली, बाहेर गेली. फटाक पाटील, शंकर न्हावी त्यांच्याबरोबर आपल्या घरापर्यंत गेलं. अरे शंकर, स्थळ कसं काय आहे? शंकर न्हाव्याला गोविंद पाटील म्हणाले, पाटील स्थळ लई उत्तम, पोरग लई गुणी, लाखात एक, कष्टाळू लई. आणि मग सर्वजण निघाले. सडकेला मोटारीत बसायला गोविंद पाटील आपली माणसं घेऊन गेले. त्यांच्याबरोबर सडकेलगत वाडा असलेला गणपा बापू होता. मोटारला अजून अवकाश होता. गणपा बापू व गोविंद पाटलांची जुनी ओळख. येलूरच्या ठियावर दोघे दारू ढोसत. अरे गणपा! गोविंद पाटील, काय हो पाटील, स्थळ कसं काय? गोविंद पाटील, दादा लई उत्तम, बेला द्या मुलगी इथं. अरे ती बोलत होती कसली भाषा वडरागत. तसा गणपा बापू हसला. हसा हसा, आमची पोरगी वडराच्या द्या. गोविंद पाटील, अहो ती सगळी मैत्र आहेत, त्यांनी एक भाषा तयार केली या मैत्रा मैत्राने, दुसऱ्याला कळू नये म्हणून. त्यांचा मेवना फौजदार आहे, त्यो कवा कवा इकडे येतोय. त्यांचं इथं दोस्त आहेत कॉलेजातलं, KD Patil, Ganu Yellurkar, SB Patil, ही सगळी कॉलेजातली मंडळी फिराय गेली की इंग्रजी फाडफाड बोलायची आणि बापूला व त्याच्या मैत्रासनी त्यातलं काहीच कळायचं नाही. त्यांना कळना म्हणून त्यांच्या तोंडाकडे बघून ती कॉलेज शिकलेली सगळीजण हसत होती, टिंगल करीत होती. बापू, त्यांचा दोस्त शामराव, सगळ्यासनी लई वाईट वाटायचं. म्हणून ह्या पोरांनी काय केलं, आपलीच एक निराळी भाषा तयार केली. उलट शब्द, उलटी वाक्य आणि चांगलं प्रॅक्टिस केलं. आणि मग जेव्हा ही मंडळी एकदा अशीच फिराय गेली तेव्हा ह्या सगळ्यांनी इंग्रजी बोलून त्यांना हसाय सुरुवात केली. तसं ह्या वाघाने आपली नवी भाषा सुरू केली, तशी ही बी त्यासनी खो खो हसायला लागली. असा त्यांचा इंग्रजी भाषेचा त्यांनी नक्षा उतरवला. तेव्हापासनं त्या इंग्रजी साहेबांनी इंग्रजी बोलायचं सोडून दिलंय. ही असली भाषा बोलत्या ती म्हणून. बघा नाहीतर. अरे त्यो पोरगा दुसरा कोणी नव्ह, माझ्या भावकीतलाच त्यो, माझा तो माऊस भाऊ. तेवढ्यात मोटार आली.
बरं या तर मग मुलगी बघायला. गोविंद पाटील आणि त्यांची मंडळी गाडीत चढली. गणपा बापू हसतच आपल्या घराकडे वळला. त्या दिवशी सगळी मंडळी मुलगी बघायला निघाली. बापूची भावकी आणि मित्रमंडळी ताराचा जळपळाट चालला होता, पण तिचं काही चालतच नव्हतं. याचा सूड कसा उगवायचा याच्याच नादात ती होती. भगवान मास्तराचं वडील कामेरीत उत्पन्नावर आलं होतं. त्यांचं मूळ गाव गोटखिंडी. भगवान मास्तरचं बाकीचं भाऊ गोटखिंडीत होतं. एक बहीण बहादूरवाडीत मुलकी पाटलांच्या दिली होती. तीही बडी पार्टी होती. 20 एकर मळा होता, टोले जंगवाडा होता. भगवान मास्तरांची बहीण शाळेत असताना बापूच्या वर्गात होती आणि तिला बहादूरवाडी दिली होती. म्हणून बापून जाताना भगवान मास्तराच्या वडिलाकडून त्या पाहुण्याचं नाव लिहून घेतलं होतं. तांदूळवाडीवर सर्वजण कोलग्याच्या मोटारीतून उतरले आणि पांदीनं निघाले. दुपारचं 12 वाजलं होतं. जेवून खाऊन सर्वजण निघाले होते. पुढे पानंद हिरवीगार घेऊन मक्क उभी होती. फुपाटा तापला होता, उन्हाळा होता. झाडांची सावली आली की बरं वाटत होतं. आंब्यांना पिवळा जर्द मोहर आला होता. त्यांचा सुगंध सर्वत्र दरवळत होता. कोकिळा वरडत होत्या. त्यांचा आवाज त्या परिसरात आनंद पसरवत होता. वाटनं कुणीच कुणासंग बोलत नव्हतं. ऊन मी म्हणत होतं, कुणी काढलं हे माळावरचं स्थळ? सकवांना भैरू मास्तरांनी. भैरू मास्तराला एक कामच नाही बघ. शाळा शिकवतोय का नुसती लग्न जुळवत फिरतोय. शाळेतलं काम पण उत्तम आहे त्यांचं. आमच्या शाळेपेक्षा त्यांच्या शाळेचा रिझल्ट चांगला आहे भैरू मास्तरांच्या. बापू तिथली बायको करायची म्हणून कौतुक करतोय आज बाई. सकू अण्णा, तसं नाही अण्णा. मग कसं? अरे वाडी म्हटल्यावर तुवा नाहीच म्हणायचं. काय करायची वाडी? वाडी नव्ह, बहादूरवाडी आहे तिचं नाव. काहीतरी बहादूर केली असेल की त्या वाडीच्या माणसांनी, का उगाच बहादूरवाडी नाव पडलं असेल? मग शंकर साळुंके सांगू लागला, काहीतरी बहादुरी केली. तिथं एक जुना पुराणा किल्ला आहे, सरकार आहेत तिथं, इनामदार आहेत, पाटील आहेत. किल्ल्याच्या आत एक वाडा आहे सरकारचा. तवा ही वाडी काय साधी सुधी समजू नका. किल्ल्याच्या बाहेर एक वाडा आहे सरकारचा.
आता पानंद सोडून मधल्या वाटनं मंडळी लागली होती. रानं नांगारली होती. तांबडी भडक मोठमोठाली ढेकळं जमिनीतून वर आली होती. कुठं कुठं नांगरवाले नांगर सोडून आंब्याच्या झाडाखाली जेवत होते. बैलही सावलीला बांधली होती. सगळा माळच दिसतो या. गावच्या खालच्या आणि वरच्या अंगाला जरा काळी जमीन दिसतीया, हिरी दिसत्या त्या हिरवं दिसतंय. मग मंडळींनी थोड्याच वेळात गाव गाठला. उन्हाच्या रकात वाडी शांत डुकला पडली होती. सर्वत्र सामसूम होतं. कोंबड्या कुत्री गल्लीला गार फुपाट्यात पाय पसरून पडल्या होत्या. आईला ही घरं कसली र? कोणीतरी विचारलं. कसली म्हणजे? आपल्या गावातल्या गत नव्हती तर कोकणातल्या घरावाणी दिसत्या ती. तांबडी दगड घराची, तांबड्या मातीतच लिपल्या ती आणि कौलं बी कोकणातल्या घरावानीच आहे ती. असू दे तिकडे, आपल्याला काय करायचं? पाहुण्यांचं घर चांगलं असलं म्हणजे झालं. अरे घर नाही, वाडा आहे वाडा, बारीक टाकीचा. मोठा दरवाजा पुढच्या रस्त्याला तर मागलं दार मागल्या रस्त्याला, एवढा मोठा वाडा. तुला र काय माहीत? मी तिथलाच की, कामिरीत दत्तक आलोय. शंकर साळुंके. मग एवढा बडा पाहुणा बापूच्या स्थळावर आला म्हणजे विशेषच. अरे बाबा, त्याचं शिक्षण झालंय म्हणून माणसं ह्या स्थळावर झाल करत्या ती. त्यात भैरू मास्तर सारखा मध्यस्थी आहे. मग माणसं गावातून अशी चालत राहिली. दुपारच्या पाऱ्यात घरात लवंडलेली माणसं उठून बसायला लागली. मुलकी पाटील शामराव पाटलाचं घर कोणतं? गणपा बापून एका माणसाला विचारलं. वाटेचा माणूस क्षणभर थांबला. कंचा शामराव पाटील? कामिरीची एक मुलगी दिली बघा, सखाराम मास्तरांची. हे हे ह्यो ह्यो समोर दिसतोय बघा वाडा, तिथं दुकान आहे एक मोठं, त्या दुकाना शेजारचाच वाडा, दारात आड आहे बघा, काळ्या दगडाचा बांधलेला वाडा आहे बघा. आणि मग माणसं पुढे सरकली, वाड्या पुढे गेली. एक पोरग आलं. काय हो शामराव पाटील? थांबा. पोरग आत पळत गेलं आणि मग धोतराच्या सुग्यानं घाम पुशीत एक मोठा माणूस बाहेर आला. काय हो?
शामराव पाटील, मीच की. काय काम काढलं? कामेरीची मुलगी इथं दिली नव का सखाराम मास्तरांची? तेवढ्यात आतून एक बाई बाहेर डोकावली. ह ह या या, अहो माझ्या माहेरची माणसं आहे ती. ती म्हणाली. या. तो माणूस आत गेला. आतून जेन घेऊन आला. सोप्यात टाकलं. सोप्यात सर्वजण टेकले. तोच ती बाई पुन्हा डोकावली. तुम्ही कसं इकडं? अगं पाणी बिनी दे, उन्हाचा कसला रग झालाय. सरबत कर, मग माहेरच्या माणसांनी प्रश्न विचार. येडच आहे. शामराव. दुसराच एक काळ्याला माणूस वाड्यात आला. काय आबा? पाण्याचं तांब्या नदी पाच सात. तू बी तसलाच. काय झालं म्हणत तो आत गेला. काय नाही. मग तो माणूस पाण्याचं तांबे घेऊन आला. मंडळी उठली. अंगणात थंड पाण्यानं त्याने हातपाय धुतलं. धोत्राला तोंड पुसत माणसं पुन्हा आत आली. बापून आपला रुमाल काढला. वाड्याचा मालक आत गेला. कोण ओळखलं का तरी? अहो कोणतरी कसा असेल, ते डंक्याचं बापू म्हणतात. सक्वांना त्यांच्याच भावकीतलं आहेत आणि दुसरी माणसं काय ओळखत नाहीत. काहीतरी लग्नाचीच भानगड असेल. वय आता ह्या दिवसात दुसरं काय असतंय. मग सर्व मंडळींनी एक एक पेला थंड पाणी आणलं. मग सरबताचं ग्लास आलं. एक एक ग्लास बंब्याच्या बंब्या. असलं काचेचं नक्षीदार आणि एवढं मोठं ग्लास मंडळी प्रथमच पाहत होती. तोच ती बाहेर आली. कसं काय आला इकडं? मुलगी बघाय. कुणाची? गोविंद पाटलाची. पुरगी चांगली आहे, आमचीच भावकी. वडील पोलीस पाटील आहे ती, करारी माणूस आणि व्यवहारी. आणि मग थोडा वेळ थांबून मंडळी उठली. कुठंच हाय घर? या इथं जवळच हाय. हे बिरोबाचं देऊळ ओलांडलं की त्यांच्या वाड्याचा सजाच दिसतो या. आणि मग मंडळी बाहेर पडली. शामराव पाटील कपडे करून त्यांच्या बरोबर आले. ह्यो बघा वाडा. त्यांनी पुन्हा एकदा तिकडं बोट केलं. चला की तुम्ही. आलोच की, मला ते चुलत भाऊच लागत्यात. असं म्हणून शामराव पाटील आत आले. खुंटीची टोपी घातली आणि सर्वांच्या बरोबर निघाले. गोविंद पाटलांचा वाडा आले आणि शामरावांनी हाक मारली. दादा, दादा, झोपला काय? तोच दादा बाहेर आले. झोपतोय कशाला?
पाहुणा आल्या ती, येऊ देत की, वाटच बघत बसलोय आम्ही. बैठकीवर अनेक माणसं बसली होती आणि सर्वजण त्या वाड्यात शिरले. तो मोठा वाडा बघूनच माणसं हबागली. वाडा बघून सक्वांना हळूच गणपा बापूला म्हणाल, अगं आय गे, काय निराळच गाणं दिसतंय. मंडळी बसली. शिंग्याचा महादू पाण्याचं तांबे घेऊन आला. वाटच बघत बसला होता हो. ते शामराव पाटलांना म्हणाले, तुमची कुठं घाट पडली? पाहुणं सरळ आमच्या घरातच घुसलं. वाडा चुकला काय? चुकला नाही, आमच्या सासूरवाडीतून त्यांनी आमचा पत्ता आणला होता. तुमची सासरवाडी कामेरी नव का? हा, आणि आमची बायना आणि ह्यो नवरा मुलगा एकाच वर्गात शिकत होतं. बायना नापास झाली आणि हे पाहुणं पास झालं. बायना नापास झाल्यावर त्याने आपलं लगीन करून टाकलं. कुणाचं? आमचं हो. शामराव असं म्हणाले आणि सगळीजण हसायला लागले. पाहुण्याने गार पाणी आणखी घेतलं. मग सरबत झाला. मग बऱ्याच गप्पा झाल्यावर मुलगी आली. बैठकीत पाटावर बसली. परकाळा होता, चेहरा एवढा स्पष्ट दिसत नव्हता. सबंध अंगावर तिनं परकाळा चापून चुपून घेतला होता. आमच्या पाटील घराण्यात ही पद्धत आहे बरं का मंडळी. गोविंद पाटील, मुलगी काय प्रश्नच नाही. सक्वानं मुलीला एक दोन प्रश्न विचारले. कोणीतरी स्त्री आतून आली. तिनं मुलीला हळदी कुंकू लावलं, ओटी भरली आणि मग मुलगी उठून आत गेली. मग कांदा पोह झालं, चहा झाला, पान सुपारी झाली. असा काही वेळ गेला आणि मग भैरू मास्तर आले. चांगला आहे बरं का गुरुजी, असंच करत जावा. गोविंद पाटील, आओ साहेब आले होते शाळेत. मग त्यांनाही पोहे दिले. मुलगी बघितली? भैरू मास्तर, मुलगी चांगली आहे, बघायची जरूरच नाही, उगाच आपला व्यवहार म्हणून बघायची. त्यात पाटलांच्यात घोषा आहे. भैरू मास्तर, चांगला आहे की मग. गणपा बापू. चहा झाल्यावर भैरू मास्तरांनी विचारलं, मग मुलगी कशी काय? हाय हाय, पसंत हाय आम्हाला, सक्वानानं सांगितलं. मग याद्या? भैरू मास्तर, पसंत असली तर लिवा की, गुरुजी बी आहेत आणि मग आम्हाला जेवणाला घालायला बरं. गोविंद पाटील. आता बायका गुळभाताच्या जेवणाच्या तेरला लागल्या.
अगोदरच गोविंद पाटलांच्या बायकोनं निम्मी तयारी करून ठेवलीच होती. कपडं, तिथी, तारीख, ठिकाण सगळं यादीत लिहिलं. मग जेवण झाल्यावर मंडळी उठली. दिवस मावळा गेला होता. ही मंडळी सांज वाऱ्यावर आपल्या कपड्याचे पडतकार करीत तांदूळवाडीच्या दिशेनं निघाली होती. सक्वान्नांचा फेट्याचा शेमला वाऱ्यावर फडकत होता आणि माणसं तांदूळवाडीच्या दिशेनं झपाट्यानं निघाली होती. वाडीची मुलगी केली म्हणून बापूच्या डंके भावकीनं कुरकुर सुरू केली. त्यामुळं लग्नाला ठराविक मंडळीच उपस्थित होती. वाड्यात एक छोटा मांडव घातला होता. दौलुदाजी आणि सक्वांना हे भावकीतले दोन मातबर म्हातारे मात्र सकाळपासूनच मांडवात हजर होते. त्यात खोताची पोरगी केली अशीही कुणी आवई उठवली, पण बापू भ्याला नाही. शामराव पाटलांच्या सारखा एक जमीनदार, वजनदार व प्रतिष्ठित मित्र पाठीशी होता. शिवाय इतर 10 ते 15 मित्र होतेच. बापूच्या लग्नाला त्यांचे मोठेच मावस भाऊ आले होते. ते पण टगे, त्यांच्या बायका आल्या होत्या. बापूच्या मावशीनं सकाळीच हळद लावून नवरदेवाला आंघोळ घातली होती. सगळ्या पाहुण्या पोळ्याला बसल्या होत्या. सगळ्या भावकीला जेवण केलं, पण भावकीतली काही माणसं आली नाहीत. होती ती माणसं जेवली, पेटचं पाहुणं तेवढं राहिलं, बाकी सगळं पाहुणं गेलं. शामराव पाटील दिवसभर लग्नात होतेच. बापूंचे सर्व मित्र पण जेवले. जेवण बरंच उरलं होतं. बापून विचारलं, पाटील जेवण उरलंय का? पाटील, काही भावकी आलीच नाही. राहू दे, चल. कामेरेच्या शामराव पाटलांनी बापूला घेतलं आणि महारवाडा गाठला. ये भांडी घेऊन या आणि जेवण वाढून या. महार सुटली. सगळ्यांना भांडी भरून वाढलं. जेवण संपलं. आता कसं झालं? शामराव पाटील, झकास. तुम्हाला जेवण? शामराव पाटील, ठेवलं की बाजूला. बरं जेवा. तुम्ही? मी जेवलो की सकाळी. आणि बसा. पुन्हा मित्रमंडळी जेवली. सकाळ उठून पेटकर मंडळी गेली. पाहुण्यांची पांगा पांग झाली. तारा वहिनी लग्न ठरल्या ठरल्याच आपल्या तळसंदेला माहेरला पळाली होती. ती अजून आली नव्हती. भागीरथी भाकरीला बसली होती. तिला भाकरी येत नव्हत्या. बापाच्या घरात मोठी श्रीमंती, ऐट बडे जाव, त्यामुळं हिला कुणी स्वयंपाक शिकवलाच नव्हता. शिवाय ती शाळा शिकत होती. तोच बापू तिथं आला. भाकरी येत नसल्यामुळं ती रडत होती.
अगं का रडतीयास? ठेव तिथं, मला सगळं येतंय, सगळा स्वयंपाक येतोय, तू काही काळजी करू नकोस. भागीरथीला मोठा धीर आला. 4 दिवस राहून भगीरथी पुन्हा माहेरी गेली. घरात एवढा श्रीमंतीचा थाट असूनही बापानं सोनं घातलं नाही याचं भागीरथीला वाईट वाटत होतं. ती पहिलीच भांडकुदळ व कडक. ती थोरल्या भावाला शंकररावाला म्हणाली, इतकं सोनं असून मला सोनं घातलं नाही, एक मंगळसूत्र तेवढं केलं, माझ्या डोळ्यात देखत त्याचं वाटोळं होईल घराचं. अगं तसं म्हणू नकोस, लय चिकू आहे माझा बा. असं म्हणून बोटं मोडीत आत गेली. सगळ्या घरातली माणसं अवाक झाली. तिच्या त्या करड्या स्वभावापुढं कोण बोलत नव्हतं. तिचं वागणंच कडक आहे बरं का, कोणतरी म्हटलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.